मला लाज वाटते, शरम वाटते. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशा प्रकारे विरोधी पक्ष नेत्यांनी ती शिवीही मी सभागृहातली इथे मी बोलू इच्छित नाही, कारण ती निषेधार्ह आहे. महिला दोन सभागृहात 2-3 उपस्थित होत्या, सभापती महिला होत्या आणि जी काय शिवी दिली ती रेकॉर्डवर आहे. ती शिवी महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला, विधिमंडळाच्या परंपरेला काळीमा फासणारी आहे. विरोधी पक्ष नेते पद संविधानिक आहे, एखादा आमदार चुकला समजू शकतो, परंतु विरोधी पक्ष नेता यांनी आई बहीण वरून त्या ठिकाणी शिवी देणं अशा प्रकारचा महाराष्ट्राच्या इतिहासात कधी प्रसंग झाला नाही. आमची मागणी आहे, आम्ही सभागृह स्थगित केलं. आम्ही जरी सरकारी पक्षाचे असलो तरी आम्ही हिंदुत्वाचा अपमान सहन करणार नाही. जोपर्यंत विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे राजीनामा देत नाहीत, सभागृहाची माफी मागत नाहीत, तोपर्यंत त्या ठिकाणी त्या सभागृह आम्ही चालू देणार नाही. त्याला निलंबित करण्याची मागणी आमची आहे आणि त्यामुळं सरकारनं याची गांभीर्याने दखल घ्यावी, सभापतींनी दखल घ्यावी, अन्यथा आम्ही रस्त्यावर तर लढूच, सभागृहात सुद्धा लढाई करायची वेळ आली तरी आम्ही मागे राहणार नाही.
त्यांनी राहुल गांधींचा काय विषय मांडला होता, मला त्याचं मी काही ऐकलेलं नाही, पाहिलं पण नाही, कारण आम्ही सभागृहाच्या कामकाजात होतो. कारण मला भाषण करायचं होतं 260 वर, त्यामुळे माझे माझे मुद्दे अभ्यास करत होतो. परंतु सगळं भारतीय जनता पार्टी विशेषतः वेगवेगळ्या विषयावर गोंधळ घालत असताना विरोधी पक्षनेता म्हणून मला या सगळ्या भूमिकेत बोलण्याचा अधिकार आहे आणि म्हणून एवढाच प्रश्न मी सभापतींना केला की हा विषय आपल्या सभागृहाशी संबंधित आहे का, एवढाच प्रश्न मी सभापतींना केलं. आहे नाही उत्तर देणं हे सभापतींचं काम आहे. सभापतींना आहे म्हटलं किंवा नाही म्हटलं तर जबाब विचारायचा त्यांनी सभापतीला, मला बोलायचं काही कारणच नव्हतं. त्याच्यामुळं मी माझ्या जागेपासून बाजूला सारल्यानंतर मी शिवसैनिक म्हणून माझा अवतार धारण केला, हे सत्य आहे.
विरोधी पक्ष नेता अंबादास दानवे जी जब जवाब देने के लिए खड़े हुए तब भी मेरा भाषण चालू था. उन्होंने सभी सदस्यों के सामने मेरे साथ गैर व्यवहार किया. हमारी महिला सदस्य वहां थी, चेयर के ऊपर सभापति के नाते हमारी सभापति नीलमताई गोरे थी. उसके बावजूद बहन और मां के ऊपर से सभागृह के अंदर माइक के ऊपर गाली देने का काम विरोधी पक्ष नेता अंबादास दानवे जी ने किया है.
हिंदुओं का अपमान अंबादास दानवे ने किया है, मैं उसका निषेध करता हूं। और इस माध्यम से मैं उबाठा के सभी नेताओं को आह्वान करना चाहता हूं कि राहुल गांधी ने जिस तरीके से हिंदुओं का अपमान किया है, क्या वो उसका समर्थन करते हैं? हमारी माता बहनों को गाली देने का काम जो अंबादास दानवे ने किया है उसका समर्थन करते हैं? नहीं तो इस बारे में पत्रकार परिषद लेकर सम्माननीय uddhav thackeray उनकी भूमिका स्पष्ट करें, नहीं तो हम सभागृह चलने नहीं देंगे जब तक अंबादास दानवे जी का राजीनामा विरोधी पक्ष नेता पद से नहीं होता या उन्हें निलंबित किया नहीं जाता। क्योंकि इस सभागृह में एक सदस्य ने किसी सैनिक के बारे में बात की थी तो हमने उन्हें 3 साल के लिए निलंबित किया था। उस चीज को फिर दोहराना चाहता हूं, हमारी बहनों के सामने माता बहनों के ऊपर से गाली देने वाले अंबादास दानवे को निलंबित किया जाए और विरोधी पक्ष नेता पद का उनका राजीनामा लिया जाए, ये मेरी मांग है।
माझा काही तोल सुटलेला नाही. मी शिवसेना प्रमुखाच्या विचाराचा कट्टर शिवसैनिक आहे. माझ्यावर कोणी बोट उचललं तर त्याचं बोट तोडायची ताकद माझ्या मनगटात आहे. तर माझा कोणताही तोल सुटलेला नाही. जो या विषयाशी संबंधित सभागृहाचा विषय नव्हता, सभापतीला बोललं पाहिजे. माझ्याकडे बोट दाखवून, माझ्याकडे हातवारे करून समोरच्याला सदस्याला बोलायचा अधिकार नाही. मग माझा आमदार, विरोधी पक्षनेता नंतर सगळ्यात आधी मी शिवसैनिक आहे. आणि मला असं वाटतं जो राष्ट्रवादी वगैरे यांचे सगळे विषय जे होते, विचार होते, आता भाजप म्हणजे जुम्मा जुम्मा 4 दिवस आणारा माणूस मला हिंदुत्व शिकवणार का? माझ्यावर 75 केसेस आहे, सगळ्या दंगलीच्या केसेस आहे, सगळ्या प्रकारच्या केसेस माझ्यावर आहे. 4-4 वेळेस तडीपार झालेला माणूस आहे, मी शिवसैनिक आहे. आणि मला हिंदुत्व शिकवणार प्रसाद लाड सारखा माणूस, बाटगा नुसता धंदा करणारा पक्षाचा विचार घेऊन, तो मला हिंदुत्व शिकवणार का?